स्वातंत्र्य सैनिक सिद्धरामप्पा फुलारी प्रतिष्ठान Solapur संचलित रुद्रशक्ती गुरुकुलची विद्यार्थिनी सृष्टी धानप्पा बेळंगडी हिने रविवारी 11 ऑगस्ट रोजी सलग 10 तास 10 मिनिट 10 सेकंद लाठी फिरवण्याचा विक्रम केला. तिच्या कौशल्याच्या विक्रमाची नोंद इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड व India बुक रेकॉर्डमध्ये झाली आहे. या विश्वविक्रमाचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज येथे रविवारी सकाळी आयोजित करण्यात आला होता. सृष्टी बेळंगडी ही शिवकालीन लाठी फिरवणे या पारंपरिक आणि ऐतिहासिक खेळाचा विश्वविक्रम करण्यासाठी गेल्या एक वर्षापासून सराव करत आली आहे. रुद्रशक्ती गुरुकुलचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक योगीनाथ फुलारी तसेच मुख्य प्रशिक्षक विवेक मिस्किन यांनी तिला मार्गदर्शन केलं. 13 वर्षांच्या सृष्टीनं आतापर्यंत अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय लाठीकाठीची स्पर्धा आणि त्याचबरोबर कराटे, योगमुंडो स्पर्धा खेळून विशेष प्रावीण्य मिळवले आहे. सध्या सृष्टीचा सलग लाठी फिरवण्याचा सराव लाठी सराव केंद्राच्या प्रशिक्षणस्थळी योगीनाथ फुलारी यांच्या उपस्थितीत सुरू होता. सद्यस्थितीला ती 11 तास सलग लाठी फिरवण्याचा सराव करत होती. इयत्ता 7वीचा अभ्यासक्रम सांभाळत ती Solapur च्या नावलौकिकामध्ये भर घालणाऱ्या विक्रमाची नोंद तिच्या नावावरती झाली आहे.
स्वतःच्या मुलीला त्या चांदण्यासारखं बनवू नका, ज्याची सर्वांची नजर त्या चांदण्यावर पडेल. स्वतःच्या मुलीला सूर्यासारखं प्रखर बनवा. कुठल्या माणसाची नजर पडली तर नजर खाली झुकली पाहिजे. नमस्कार, मी सृष्टी धनाप्पा बेळंगडी. माझ्या शाळेचे नाव राजर्षी शाहू माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय. मी इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. मी गेल्या 3 वर्षापासून या रुद्रशक्ती गुरुकुलमध्ये प्रशिक्षण घेत आहे. या गुरुकुलमध्ये मला मर्दानी खेळाचे प्रशिक्षण मिळाले. गेल्या 1 वर्षापासून मी 10 तास 10 मिनिट 10 सेकंद काठी फिरवण्याचा सराव करत आहे. आज मला खूप गर्व वाटत आहे की मी 10 तास काठी फिरवले आणि मला असले गुरु, माझे प्रशिक्षक श्री विवेक मिस्किन सर व मार्गदर्शक योगीनाथ फुलारी दादा मिळालेले आहेत. आणि मी आधी जेव्हा क्लास लावले होते तेव्हा मला खूप त्रास होत होता, म्हणून मी 2 महिने क्लासला गेले नाही. मला सर्वजण सांगितले की तुला आता गरजेचं आहे, स्वतःचे संरक्षण स्वतःला करता आलं पाहिजे. मग मला नाही वाटलं की बाबा आता मला गरज आहे. मग जेव्हा मी विचार केलं, बाहेरची काही घटना मला कळाल्या, माझ्या कानावर पडल्या, तेव्हा मला कळालं की मला स्वतःचं संरक्षण स्वतःला करता आलं पाहिजे.